नमस्कार, प्रमोद सस्ते प्रगतीचळवळ यूट्यूब चॅनलमध्ये सर्व दर्शकांचे पुनश्च स्वागत. आपण व्हिडिओच्या सुरुवातीला सर्वांना विनंती आहे, आपण सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच करा, लाईक करा, शेअर करा. आपण काल परवा मी माझ्याच घरातले जे पाणी शिरलं होतं त्याचे मी मुद्दामून व्हिडिओ टाकले. कारण काय आहे, ग्रामीण भागामध्ये नेमकी परिस्थिती काय असते, स्थानिक राजकारणाचा संबंध एकमेकांना कुरघोडी, शेजाऱ्यांचे एकमेकांशी कशा पद्धतीने वागणूक असते, या सगळ्या गोष्टींचा एक आदर्श उदाहरण मी माझ्याच कुटुंबावरूनच, म्हणजे तुम्हाला आता वेगळं मी सांगायची काय गरज नाही. आपण बघतोय जागतिकीकरणाच्या वाऱ्यामध्ये प्रश्नांचं स्वरूप बदललेलं आहे. पूर्वीच्या काळी जे प्रश्न होते ते अतिशय वेगळ्या पद्धतीचे होते. अलीकडच्या काळात गुन्हेगाराचं स्वरूप बदललेलं आहे. गुन्हेगारी ही वैयक्तिक माणसाच्या जीवनामध्ये कशा पद्धतीने प्रभाव टाकते हे मला दाखवून द्यायचं होतं. अगदी तुमचं प्रत्येक गोष्ट जीवनामधील, तुमचं अन्न असो, पाणी असो, वस्त्र असो, निवारा असो किंवा तुमचं शिक्षण असो, सामाजिक जीवन असो, राजकीय जीवन असो, हे कशा पद्धतीनं लोकशाही, संविधानिक लोकशाहीमध्ये गुन्हेगारीच्या विळख्यामध्ये अडकलेलं आहे. आता तुम्ही काल परवा पाऊस, आजही पाऊस, अगदी आभाळ भरून आलेलं आहे, सगळीकडे गंभीर आहे सगळं. मला वाटतं लाखो हजारो कोटी रुपये आता हे जे पुढे आहेत, काल परवा अजित पवार आणि ते तुमचे एकनाथ शिंदे नरेंद्र मोदीसोबत चहा पिऊन आले, चहा प्यायला गेलते दिल्लीला. इकडं खूप नुकसान झालेलं आहे, पैसा पाठवून द्या, आता राज्याचा पैसा संपलेला आहे, 8 ते 10 लाख कोटीचं कर्ज राज्यावरती आहे, आता केंद्राकडे भीक मागाय आपण गेलो, तिकडे चहा पिऊन आलो. म्हणजे आता केंद्रानं पैसा द्यायचा, तिकडून पैसा ट्रान्सफर राज्याकडे व्हायचा आणि राज्याकडून जे पंचनामे झालेले आहेत, ज्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांना ते पैसे वितरित होणार. मला वाटतं हाही एक खूप लज्जास्पद प्रकार आहे. आज निसर्ग हा सर्वोच्च आहे. आज लोकशाही, संविधान, लोकशाहीमध्ये संविधान असो किंवा आपली प्रशासकीय व्यवस्था असो, ही निसर्गावरती नियंत्रण नाही ठेवू शकत आणि त्याने तो नियंत्रण ठेवण्याचा प्रयासही करू नये. एवढं विज्ञान आपलं प्रगत झालेलं नाही माझ्या मते निसर्गावरती कंट्रोल ठेवण्याजोगं. आणि माणसानेही निसर्गावरती कुठल्याही पद्धतीचं कंट्रोल ठेवण्यासाठी अट्टहास करू नये, कारण natural thing always no challenge. माझ्या मते माझ्या घरामध्ये पाणी शिरलं, माझ्या घराशेजारचा जो पाट आहे तो 26 फाट्याला जुळतो. 26 फाटा फुटल्यामुळं माझ्या घरामध्ये भरपूर दारात तळस असलं, अनेक गोष्टी आहेत, अनेक गोष्टी आहेत. आणि ह्या गोष्टी मी तुमच्याशी शेअर का करतोय, तर जागतिकीकरणाचा जो प्रभाव आहे, उदारीकरणाचा जो प्रभाव आहे, तो डायरेक्टली तुमच्या प्रत्येक खाजगी जीवनातल्या प्रत्येक गोष्टीवरती कसा प्रभाव टाकतोय हे मला तुम्हाला सांगायचं आहे. कारण नुसतं आपण प्रसारमाध्यम असो, प्रचार माध्यम असो किंवा राजकीय पक्ष नेते जे आहेत ते वेगवेगळ्या पद्धतीचे वल्गना करत असतात. आज लाखो कोटी रुपये ते नुसत्या प्रवासावरती, आज आमच्या फलटण तालुक्यामध्ये सुद्धा माढा मतदारसंघाचे खासदार आलेले आहेत.
आलेले आहेत, फिरणार ते. मला वाटतं लाखभर रुपयाचं पेट्रोल जळल लोकप्रतिनिधींचं, अनेकांच्या अडचणी समजून सुद्धा घेतील आणि काही रिपोर्ट वगैरे तयार करतील, त्याचं राज्याकडे केंद्राकडे पाठपुरावा करतील, लाखो कोटीचा निधी पण येईल, तो वितरित पण होईल, निश्चितपणे फायदा होईल. मी त्या बाबतीत सकारात्मक आहे. परंतु हे असं घडतं का? म्हणजे निसर्गापुढे आपण कमी का पडत असतो? शेतकऱ्यांचं नुकसान का होतं आणि नुकसान होण्यापूर्वी त्याची आपण काळजी का घेत नाही? अशा पद्धतीची प्रशासकीय यंत्रणा किंवा राजकीय इच्छाशक्ती, राजकीय प्रगल्भता आपल्याकडे का नाही? हा माझा आजचा खरा प्रश्न आहे. मुळातच मानवतेच्या दृष्टिकोनातून लोकशाही, संविधानिक लोकशाही व्यवस्थेमध्ये, लोकशाही संविधानिक व्यवस्थेमध्ये जी शिक्षण व्यवस्था आहे त्या शिक्षण व्यवस्थेतनं जे सर्टिफिकेशन मिळतं त्या सर्टिफिकेशन मिळाल्यानंतर तो व्यक्ती पात्र समजला जातो एखादी नोकरी मिळण्याकरता. किंवा आपण बघतो की एखादा क्रायटेरिया जो असतो त्या क्रायटेरियामध्ये तो पात्र बसतो नोकरीसाठी. आज राजकीय जीवनामध्ये बघितलं तर 10वी पास असेल सुद्धा तो मुख्यमंत्री होतोय वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी आपण आज नरेंद्र मोदीवरती तर बघतायत. अनेक लोक अनेक आक्षेप घेतात की शिक्षण असा त्याचा काही संबंध नाही आहे. मुळात तुमचं कॅरेक्टर, तुमच्यामध्ये असणारी प्रगल्भता, तुमचं एक समज, तुमचा नॉलेज किंवा तुमच्या व्यक्तिमत्वाचा जो भरीवपणा आहे तो जगावरती प्रभाव टाकणारा निश्चित असला पाहिजे. तो त्या पदाशी पात्र असणारा जो व्यक्ती आहे तो किती योग्यतेचा आहे, त्याचे क्रायटेरिया, त्याचे मूल्यमापन जे आहे, त्याचे जे निकष आहे, ह्याच्यावरती सर्वांगीण चर्चा होणं गरजेचं आहे. अशा अनेक गोष्टी आहेत. आता मी सकाळी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये गेलो होतो फलटणच्या. मला एक असं एक कुतूहल वाटलं, आमच्या वस्तीवरचीच एक कांदा भरून म्हणजे गाडी आली, ते मला आज जाताना दिसली. तर म्हटलं बघावं तरी कांद्याचं मार्केट कसं आहे. आज एखादा कांदा उत्पादक शेतकरी त्याचं कांद्याचं उत्पन्न घेण्यासाठी त्याला किती कालावधी लागतो, त्याचं किती कष्ट त्याच्यामध्ये असतं, त्याचं भांडवल किती गुंततं, त्याची मेहनत किती त्याच्यामध्ये असते आणि तो 1 क्विंटल कांदा उत्पादन करून ज्यावेळेस मार्केट यार्डमध्ये आणतो त्यावेळेस त्याचं मूल्यमापन किती होतं. मला वाटतं हेच मूल्यमापन आमदार असो, खासदार असो यांच्या पगाराचं का होत नाही? त्यांचा पगार ठरवताना जो क्रायटेरिया आहे तोच क्रायटेरिया कांदा उत्पादक शेतकरी आहे त्याच्या कांद्याला भाव देताना का वापरला जात नाही? आणि मला वाटतं जसं सोयीनुसार आपापल्या वैयक्तिक फायद्यानुसार सगळी यंत्रणा, सगळ्या सोयीस्कर गोष्टी होतात, ह्यावरती कुणीही बोलताना दिसत नाही. ही सामाजिक आर्थिक विषमता आहे, म्हणजे सामाजिक न्यायाची आर्थिक विषमता आहे आणि ही विषमता दूर करण्यासाठी कुठलंही प्रसारमाध्यम, कुठलाही विश्लेषक बोलत नाही आहे. मुळातच ह्या गोष्टीकडे लक्षसुद्धा नाही कोणाचं. मग हे लक्ष का नाही आहे? तर लक्ष वेधून घेणारी यंत्रणा नाही. मी बघितलं तिथे कांदा उत्पादक जो शेतकरी आहे त्याचा कांदा त्या व्यापाऱ्याच्या गोडाऊनमध्ये असतो. तिथे एक निलाव करण्यासाठी एक 4-5 8-10 व्यापारी येतात. त्यातला एक जणच सर्व निलाव ठरवत असतो, दोघं चौघं जण त्याला सपोर्ट करत असतात. म्हणजे एक व्यापाऱ्यांची टोळी, ही जी टोळी आहे व्यापाऱ्यांची, ही त्या शेतकऱ्याच्या कांद्याचं मूल्यमापन करताना दिसते आणि ही मनासारखीच करताना दिसते.
आणि ही त्यांच्या सोयीनुसारच करताना दिसते. परंतु कांदा उत्पादकांची टोळे आहे का अस्तित्वात? मुळात त्यांनी जो कांदा उत्पादन केलेला आहे त्याचंच मूल्यमापन ते स्वतः का करू शकत नाहीत? मला वाटतं हे लोकशाहीमध्ये आहे. आता आपण बघतो की जो एखादा लोकप्रतिनिधी निवडून देतो आपण, एकदा मत टाकलं की त्याच्यानंतर आपल्या हातात काय आहे? आपण साधा प्रश्नही एखाद्या ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, आमदार असो, खासदार असो, ह्याला का विचारू शकत नाही? आणि तेवढं धाडस आपल्यामध्ये का नसतं? आपण मतदार म्हणून आपण ह्या संवैधानिक लोकशाहीमधला प्रमुख घटक आहे. मग हे सेवक आहेत, ग्रामपंचायत सदस्य असो, सरपंच असो, पंचायत समिती सदस्य असो, झेडपी सदस्य असो, सभापती असो, आमदार असो, खासदार असो, हे सेवक आहेत आपले. मग ह्या सेवकांना आपल्याला प्रश्न विचारण्यासाठी संविधानानं आपल्याला अधिकार दिलेले आहेत. ह्या अधिकारांचा वापर आपण कधी करतो? फक्त मतदान केलं जबाबदारीनं म्हणजे आपला न्यायाचा, हक्काचा आणि अधिकाराचा प्रश्न संपुष्टात आला का? आपली जबाबदारी संपली का? एवढीच आपली जबाबदारी आहे का? मला वाटतं आजच्या व्हिडिओमध्ये एवढाच विषय आहे. अनेक प्रश्न आहेत. दुसरीकडे मी मराठा आरक्षणाविषयी मालिका करण्याचं जे बोललो होतो, आज मराठा आरक्षण प्रश्नीसुद्धा मराठा समाजामध्ये दुफळ्या अनेक दिसतात. आज काल रात्रीच मला ऐकायला मिळालं की मुंबईमध्ये मराठा आरक्षण परिषद चर्चासत्र आयोजित करण्यात आलेलं आहे. छान आहे. चर्चासत्र आयोजित केल्यानंतरच ह्या प्रश्नावरती साधक बाधक चर्चा होईल. दुसरीकडे रस्त्यावरचं आंदोलन जे आहे त्याचं नेतृत्व मनोज जरांगे पाटील करतायत. रस्त्यावरचं आंदोलनही गरजेचं आहे. तिसरीकडे न्यायालयीन प्रक्रियेमध्ये नेमकी काय परिस्थिती आहे, राज्य शासन काय करते, राज्य शासनाची भूमिका काय आहे, याकडे सुद्धा मराठा सेवकांचं लक्ष असणं आवश्यक आहे. मराठा समन्वयकाचं लक्ष असणं आवश्यक आहे. मराठा आरक्षणाचे जे अभ्यासक आहेत त्यांचं लक्ष असणं आवश्यक आहे. असे विविध प्रश्न जे आहे आपल्या दैनंदिन जीवनाला प्रभावित करतात. मुळात आर्थिक प्रश्न जे आहेत ते खूप समाजाचे मोठे आहेत. आता कालच खूप मोठी बातमी आली की चौथ्या क्रमांकाची जी भारतीय अर्थव्यवस्था आहे ती झालेली आहे. अभिनंदन आहे सर्वांचं, अभिनंदन आहे की आपण जवळजवळ $4 ट्रिलियन एवढी मोठी अर्थव्यवस्था आपण तयार करू शकलो भारताची आणि सर्वसामान्य नागरिकांच्या जीवनावरती त्याचा अतिशय सकारात्मक परिणाम होऊ शकतो. परंतु ही जी अर्थव्यवस्था आहे ह्या अर्थव्यवस्थेचा नेमका फायदा घेतोय कोण? भांडवलशाही ह्या देशामध्ये राज्य करते हे का नाकारताय तुम्ही? काही ठराविक लोक एखाद्या गावातली, एखाद्या वस्तीतली, एखाद्या तालुक्यातली, एखाद्या मतदारसंघातली ह्या अर्थव्यवस्थेचा लाभ घेताना दिसतात. सर्वसामान्य प्रत्येक नागरिकापर्यंत ह्या अर्थव्यवस्थेचा लाभ पोहोचलेला आहे का? आणि ह्याच्यामध्ये आर्थिक विषमता नाही हे कुणीही छातीठोकपणे बडवून सांगावं, मी त्याचे पाय धरेन. आर्थिक विषमता नाही हे मला तुम्ही सिद्ध करून दाखवा, मी आपले पाय धरेन. आजच्या पुरतं एवढंच. धन्यवाद.